ओझर येथील पुरातन व प्राचीन अशा खंडोबा महाराज मंदिरात आता खंडेराव महाराजांचे शरनवरात्रोत्सव सुरू आहे. त्यानिमित्ताने आपण सलग 8 दिवस श्री खंडेरावांचे मंदिर ना भेट दिलेले आहे. नाशिकमधील प्राचीन व पुरातन मंदिरातील आपण जे पुरातन वास्तू यांना भेट दिलेले आहे, त्याचप्रमाणे त्यांचा इतिहास आपण तेथील मंदिरांचे वंशज किंवा पुजारी व व्यवस्थापक यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपल्यासोबत ओझर येथील श्री खंडेराव महाराज मंदिराचे व्यवस्थापक श्री अविनाश चव्हाण सर हे आपल्यासोबत आहेत व ते आपल्याला ओझर येथील खंडोबा महाराज मंदिराची विस्तृत स्वरूपात माहिती व त्याचा इतिहास काय आहे याबद्दल आपल्याला ते माहिती देतील. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
एळकोट एळकोट जय मल्हार खंडेराव महाराज की जय.
जय मल्हार. जय
आज आपण ओझर येथील प्राचीन अशा खंडोबा महाराज मंदिरामध्ये आलेलो आहोत. या मंदिराचा इतिहास व विस्तृत स्वरूपात जानकारी मंदिराचे व्यवस्थापक व पुजारी श्री अविनाश चव्हाण सर आपल्याला देतील.
जय मल्हार सर्वांना. हे मंदिर 300 आमच्या वंशज परागापासून 300 वर्षापासून पिढीन पिढी आम्ही इथले पुजारी आहोत. ही मूर्ती जेव्हा खंडेराव महाराज चंदनपूरवरून बानूला घेऊन आले त्या टायमाला इथं वास्तव्यात थांबले होते. तिथून जे आमच्या पूर्वजांच्या स्वप्नामध्ये आले आणि तिथून ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. आणि हे तेव्हा ते जुनं मंदिर होतं, हे आपली हे लिंग होतं. या लिंगापासून हे चंदनपूर, ओझर आणि कडेपठार लाच हे पाच लिंग स्वयंभूलिंग राहत्या अशी इथली आख्यायिका आहे. हे मंदिर त्या त्या टायमाला जुन्या ह्याच्यात छोट्या रूपात होते आणि छोटी यात्रा होती. आता भरपूर जसे गाव वाढलं तशी यात्रा वाढायला लागली. आणि त्याच्यानंतर ही 2021 2001मध्ये ह्या मंदिराची पूर्ण नवीन बांधकाम करून त्र्यंबकेश्वरचे महाराज यांच्याकडून, चंदनपूर महाराज यांच्याकडून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून या मूर्तीचं पूर्ण हे करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या ओझरची आख्यायिका म्हणजे अशी, हा खंडेराव महाराज नवसाला पावणार आहे.
प्रत्येक कोणी पण कोणता नवस केला तरी हा खंडेराव महाराज जागृत आणि जागृत देवस्थान म्हणून इथं प्रसिद्ध आहे. याची यात्रा 3 दिवस 5 दिवस भरत राहते. पहिल्या दिवशी 12 गाड्याचा कार्यक्रम राहतो. पहिल्या दिवशी घोड्याला हळद लागली जाते. त्याच्यानंतर घोडा 12 गाडी ओढायला जातो. 12 पगड जातीचे लोक, 12 समाजाचे लोक, 12 मूलभूतदार लोक इथं 12 गाड्यांचे राहतात. ते 12 गाड्या इथं ओढले जातात. पहिले मोठा गाडा राहतो, त्याच्यानंतर बाकीचे आपले असे गाडे राहतात सणक्याचे. तर ते गाडे पूर्ण मिरवणूक गावामध्ये मिरवणूक होऊन आणि मग नंतर यात्रा मैदानावर येते. यात्रा मैदानावर आल्यानंतर तिथं त्यांचं पूर्ण एकाला एक गाडी जोडले जाते. आणि आपला घोडा आसव हा जुना आसव होता. तो जुना आसव 27 वर्ष त्याने अखंड सेवा केली या खंडेराव मंदिराची, 12 गाड्या ओढण्याची, आणि त्याला देव आज्ञा झाली. त्याच्यानंतर त्याला आपल्या इकडंच खंडेराव मंदिरासमोरच सतीची समाधी हे केली, स्मारक उभं केलं, स्मारक उभं केलं आणि ते एकदम व्यवस्थित आणि त्याचे पण तुम्हाला हे दिसल, हां, दर्शन घेता येईल.
स्मारक उभं केलं, दर्शन घेता येईल.
आणि त्याच्यानंतर पहिल्या दिवशी घोड्याला हळद लागली जाते 5 वाजता आणि त्याच्यानंतर घोडा मारुती मंदिरात 4 शिवामध्ये जातो. 4 शिवामधून गेल्यानंतर मारुती मंदिरात जातो. मारुती मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथून घोडा 12 गाडी ओढायला येत राहतो. आणि दुसऱ्या दिवशी आपल्या इकडं खंडेराव मंदिरात दुसऱ्या दिवशी लंगराचा कार्यक्रम होतो. तिसऱ्या दिवशी सकाळी हजेरीचा कार्यक्रम, संध्याकाळी 5 वाजता लंगराचा कार्यक्रम होतो. ते पण व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी पाठवले जातील, दिसेल पण तुम्हाला. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्या इकडं कुस्तीचा कार्यक्रम राहतो आणि देव परतणीचा कार्यक्रम, देवाची पालखी मानाची ही तिसऱ्या दिवशी आपल्या देव मानाचे देव हे इथून घरी परतले जात्या. ज्यांच्या ज्यांच्या घरी त्यांची पालखी हे आहे तिथं देव परतले जात्या. असे 3 दिवसाचा कार्यक्रम आणि 5 दिवसाचा कार्यक्रम. इथं गोंधळ जागरण गड बसल्यापासून चंपाषष्ठीचा गड बसतो, देव दीपावली राहते त्या दिवसापासून संध्याकाळी रोज जागरणाचा कार्यक्रम चालू राहतो. हा 12-1 पर्यंत 2 पर्यंत राहतो. 12 वाजता मंदिराची हे होत राहते, आरती होत राहते. आणि ही आख्यायिका अशी आहे का खंडेराव महाराज हे बानूला घेऊन चंदनपूरवरून इकडे आले. इकडून तिथे एक मुक्काम झाला ओझरला. त्याच्यानंतर नाशिकला थोडा वेळ थांबले. तिथून आपल्या नाशिक रोडला तिथून तिथं पण थांबले आणि तेच नाशिक रोडचं कॅम्पचं देवस्थान आहे. तिथून आपल्या बानूला घेऊन याला गेले, पालीला गेले. तिथून लग्न झाल्यानंतर ते जेजुरीला गेले.
विस्तृत स्वरूपात श्री खंडेराव महाराज मंदिर ओझर यांचा इतिहास श्री अविनाश सर चव्हाण यांनी आपल्याला सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे मंदिर परिसरात आपल्याला घट बसवलेले दिसतात.
पोथी पण लागली.
याविषयी ते आपल्याला थोडक्यात माहिती सांगतील.
चंपाषष्ठीचे गट बसते त्या टायमाला आपली मल्हारी महात्म्याची पोथी लागेल राहते, तिथून त्याचे घट बसेल राहत्या. आणि खंडेराव महाराज मंदिराचे घट, खंडेरावचे घट हे तांदळात नाही तर गव्हामध्येच बसवले गेले पाहिजे. हा घट तांदळात आणि गव्हातच राहतो आणि त्याच्यामध्ये आपलं तांब्या च्या याच्यामध्येच तो गट बसवला जातो, कलशमध्येच गट बसवला जातो.
तांब्याचा कलश. त्याचप्रमाणे आपण आता मंदिर परिसरातील मंदिरांची माहिती अविनाश सरांकडून जाणून घेऊया. या ठिकाणी आपण श्री खंडेराय व म्हाळसाई माता यांची प्रसन्न अशी व आकर्षक खंडेराव महाराज व भानुबाई माता यांची आकर्षक मूर्ती आपण पाहत आहोत. त्याचप्रमाणे मूर्तीसमोरच स्वयंभू असे पंचशिंगलिंग आपल्याला बघावयास मिळते. प्रतिमेच्या उजव्या हातालाच आपल्याला घटस्थापन केलेले दिसतात.
ए दादा, चाल ना तर.
खंडेराव महाराज की जय. त्यानंतर मंदिर परिसरात आपल्याला भव्य असा सभामंडप दिसून.
हा सभा ज्यांनी नवस करेल राहत्या ते तिथं तोरण बांधले जाते. ते भालदार चोपदार
तुम्ही सांगा.
मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर भालदार हे भालदार चोपदार राहते.
त्याचप्रमाणे जे भाविक खंडोबाला नवस बोलतात त्यांनी वाहिलेल्या नारळांची माळ आपल्याला सभामंडपात तोरण स्वरूपात लावलेली दिसते.
वर कळसाला सकाळी निशाण लावलं जातं, लागलं तर वर जाऊन पाहू शकता.
तुम्ही सांगा.
कळसाला सकाळी पहाटे चंपाषष्ठीच्या दिवशी 6 वाजता निशाण लावलं जातं, ते पण तुम्हाला दाखवून देतो.
व ध्वज लावला जातो.
ध्वज लावला जातो.
आता आपण मंदिर परिसरातील प्रवेशद्वाराच्या येथील माहिती आपण अविनाश सरांकडून जाणून घेऊया.
मानाची पालखी हा सभा मंडप आपला.
आणि गणपतीच्या इथे पहिले तो मंदिर परिसरातच आपल्याला श्री नंदेश्वराचे दर्शन मिळते. तसेच मंदिराच्या प्रवेशद्वारावर उजव्या हाताला आपल्याला श्री
गणपती हे प्रवेशद्वारामध्ये गणपती, खंडेराव मंदिरामध्ये गणपतीचं मंदिर आहे, श्री गणपती महाराजांचं मंदिर. त्याच्यानंतर
सेंद्रिय रंगाचा व चतुर्भुज असे श्री गणपतीचे लोभसवाणे रूप आपल्याला बघावयास मिळते. ओम गं गणपते नमः. त्याचप्रमाणे मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला
डाव्या साईडला हेगडी प्रधानाची मूर्ती गणपतीच्या डाव्या खंडेराव मंदिराच्या डाव्या साईडला हेगडे प्रधानाची ही मूर्ती.
त्याचप्रमाणे मंदिराच्या समोरच भव्य दीपवाळ व ज्या समाध्या आहेत त्याविषयी आता आपल्याला ते माहिती सांगते.
ही दीपमाळ जसे आमचे यात्रा कमिटीतले लोक, ज्यांनी कमिटी बॉडीवर जे लोक राहतात त्यांच्या प्रत्येक 5 वर्षाला बॉडी बदलत राहते, त्यांनी त्यांच्या सगळ्या गावकऱ्यांच्या पैशांनी जे निधी होतो त्यांनी हे मोठी भव्य दिव्य 52 फुटाची दीपमाळ इथं बांधलेली आहे. आणि हे आमचा पार एकदम जुन्या काळातला.
आपण पाहत आहोत मंदिरासमोरच भव्य असा पिंपळपार, त्याला दगडी बांधकाम केलेलं आहे व उजव्या हातालाच भव्य अशी दगडी दीपमाळ आपल्याला बघावयास मिळते. आता आपण मंदिर परिसरातील समाधींविषयीची माहिती अविनाश सरांकडून जाणून घेऊया.
समाज हे आमचे पूर्वज, हे पूर्वज हे मोठे भगत होते. यांनी या गावामध्ये खंडेराव मंदिरासाठी भरपूर काही हे केलं, गावाच्या याच्यासाठी भल्यासाठी. म्हणून त्यांच्या तीन समाध्या आहेत. एक अमृताजी चव्हाण डाकवाले, एक चिमाजी चव्हाण डाकवाले आणि एक जम्बू बाबा मंडलिक. हे तिघा जणांनी तिथं भरपूर म्हणजे गावातले हे मोठे भगत होते, त्यांनी त्याची हे केली, म्हणून त्यांच्या समाध्या त्यांच्या तिथं स्थापन केले गेले.
श्री खंडोबारायांचे नित्यपूजन अर्चन यांच्याकडून केले जात होते, त्यामुळे या ठिकाणी त्यांची समाधी आपल्याला बांधलेली दिसत आहे. त्याचप्रमाणे गंगाबारू याविषयीची आता माहिती आपल्याला ते सांगतील.
आमचं
गंगाबारू हा 27 वर्षे श्री खंडोबा महाराज यात्रेमध्ये त्यांचा सहभाग होता, याविषयी आपल्याला ते माहिती सांगतील.
27 वर्ष अखंड त्यांनी 12 गाडे ओढले. 27 स्मारक आणि त्याची समाधी स्मारक इथं आपण स्थापन केलंय. ते तुम्हाला दिसेल पण. आणि हे आमच्या यात्रा कमिटीच्या माध्यमातून सगळ्या यात्रा कमिटीच्या लोकांनी, गावकऱ्यांनी मिळून आणि गावातल्या बाहेरच्या सगळ्या सोशल मीडियामधल्या लोकांनी थोडी मदत करून आपलं हे पंचधातूमध्ये घोड्याचं स्मारक उभं केलंय आपण इथं.
आता आपण मंदिराचा कळसाचे दर्शन घेऊया व जो ध्वज लावलेला जातो त्याविषयी आता ते माहिती आपल्याला तिथे गेल्यावरती सांगतील. Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद.
मंदिर परिसरातच यात्रेनिमित्त विविध प्रकारचे प्रसादाच्या वस्तू, पेढे, रेवड्या इत्यादींची दुकानं आतापासूनच लागलेले आपल्याला आढळतात. त्याचप्रमाणे खंडेरावाला वाहण्यासाठी नारळ, फूल, बेल, भंडारा, खोबरे, खडीसाखर हे सुद्धा आपल्याला दिसते. सुसज्ज असा सभामंडप या ठिकाणी भक्तांना बसण्यासाठी व्यवस्था केली आहे. त्याचप्रमाणे ज्या भक्तांना देणगी द्यायची आहे ती देणगी स्वीकारण्यासाठी सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी खंडेराव महाराज मंदिराविषयीचे जे सेवकरी परंपरागत भक्त व सेवकरी परिवार याविषयीची कोनशिला बसवण्यात आलेली आहे. विश्वस्त व पुजारी सोमनाथ जैन टाकवाले आपल्या सोबत आहेत. मंदिराचे व्यवस्थापक व पुजारी श्री अविनाश चव्हाण सर.
ही आपली मानाची पालखी, तिची रंगरंगोटी चालू आहे. ही आपली मानाची पालखी, खंडेराव मंदिरातली मानाची पालखी, तिची रंगरंगोटी आत्ता चालू आहे. ही मंगळवारी उद्या संध्याकाळी यात्रेच्या आदल्या दिवशी, चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता चंदनाचे मुकुट खंडेराव आणि बानू हे चंदनाचे मुकुट आहे, हे तिथून मानाच्या घरापासून तिथं खंडेराव मंदिरात वाजत गाजत तिथपर्यंत मिरवणूक येत राहते आणि संध्याकाळी 7 वाजता त्यांची आरती होत राहते.
लाईव्ह मध्ये लहान मुलं.
तिकडून थोडं खाली वाकून या, खाली वाकून.
हा आपला कळस, खंडेराव महाराज मंदिरातला कळस. त्याची ध्वज हा पहाटे सूर्य उगवायच्या आधी सकाळी 6 वाजता ध्वज लावला जातो. हा ध्वज ज्यांना काही नवस राहत्या, कोणी काही राहतं, असे लोक न ध्वज देत राहत्या, तर तो ध्वज हा पहाटे चंपाषष्ठीच्या दिवशी आणि एकदा लावला जातो आणि आपल्या दसऱ्याच्या दिवशी 2 वेळाचा असा हा ध्वज चढवला जातो.
या ठिकाणी श्री अविनाश चव्हाण सर यांनी आपल्याला मंदिराचा इतिहास व मंदिराविषयीची सखोल माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद. खंडेराव महाराज की जय.
की जय. येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार. तरी आपण ओझर येथील प्रसिद्ध अशा श्री खंडेराव महाराज मंदिराला एकदा अवश्य भेट द्या. Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद.
पाळणे बिळण्याची तयारी.
आपला कृष्णा नाईक, Nashik Nature, नाशिक. हा यात्रेचं ना
अजून तुम्हाला हे नंतर अजून लई काम चालू आहे त्यांचं, त्याच्यामुळं ते जेव्हा एकदा पाळणे बसेल ना.
हा हा.
तो.